माझा महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्य जनतेचा.
स्टार्ट. नमस्कार, मी सुमित ठाकरे आपल्या सर्वांच्या माझ्या महाराष्ट्र न्यूजला स्वागत करतो. येत्या काही दिवसात संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीची लहर सुटणार आहे. तर याच पार्श्वभूमीवर आज आपण आमगाव आलेलो आहोत. तर आमगाव येथे आपण पाहू शकता की येत्या काही दिवसात महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका लागणार आहे. आमगाव आणि देवरी विधानसभा मतदारसंघात भाजप पक्ष अनेक इच्छुक कार्यकर्ता विधानसभाच्या रिंगणात उतरण्याची इच्छा दाखवत आहे. मात्र याच पार्श्वभूमीवर आमगाव येथे भाजपचे इच्छुक उमेदवार अर्चना मडावी यांच्या बॅनरवर अबकी बार महिला आमदार असं या बॅनरवर लिहून असल्यास कारण सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. मात्र अर्चना मडावी यांची लोकप्रियता या विधानसभेत किती आहे आणि पक्षश्रेष्ठी कुणाला आपला कल देतोय हे बघणं तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. तर या सुमित ठाकरे, आमगाव.
माझा महाराष्ट्र न्यूज नेटवर्कच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला टच करण्यास विसरू नका.